आज नाशिक जिल्हाभरात पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. दोन दिवसांपासून पावसाने दिलेल्या दांडीनंतर आज पावसाचा जोरदार हजेरीत पुन्हा एकदा आगमन झालंय. रस्त्यांना ओहोळचे नदीचे स्वरूप प्राप्त झालंय. आज भाऊ बहिणींचा पवित्र मानला जाणारा रक्षाबंधन सण असून बाजारपेठात राखी खरेदी करण्यासाठी गर्दी होती, परंतु ऐन पावसाने हजेरी लावल्यामुळे अनेक ग्राहकांची आणि राखी विक्रेत्यांची तारांबळ उडाल्याचं बघायला मिळतंय. तर दुसरीकडे जोरदार पावसामुळे महामार्ग उड्डाणपुलावर गाड्यांच्या लांबच लांब रांगा बघायला देखील मिळत आहे. जोरदार पावसाच्या हजेरीमुळे वाहनांची देखील कोंडी झाली आहे. AB News साठी विवेक कडवे, नाशिक.